Hey guys, good morning. तर सकाळी सकाळी आता थंडी खूप जास्त वाटत आहे आणि त्यामुळे मी स्कार्फ बांधलेला आहे. <laughs> नाहीतर बरेच जण म्हणेल घरी पण स्कार्फ बांधून राहते <laughs> आहे असे लोक. तर खरंच सांगते, इतकी थंडी वाटते आणि मला थोडं ताप वगैरे वाटतंय म्हणून मी स्कार्फ बांधलेला आहे. तर सकाळी सकाळी ब्रश वगैरे केला. हे बघा,
बदाम.
सकाळचं रुटीन सुरू आहे आमचं. बादाम, अंजीर, अक्रोड असं मॉर्निंग रुटीन. आणि आताच ब्रश झाला छानपैकी. तर बाहेर खूप थंडी आहे म्हणून आम्ही बाल्कनीमध्ये अशी नेट टाकलेली आहे, <laughs> म्हणजे जेणेकरून थंडी हवा येणार नाही. आणि तुम्हाला दिसत आहे मागे अजूनपर्यंत काम व्हायचं आहे. सो खूपच जास्त.
थंडी.
आणि आता माहिती नाही अचानक थंडी वाढली, मध्ये मध्ये पूर्ण कमी झाली होती त्यामुळे. आणि सगळ्यात आधी मी बदाम खाणार,
बदाम.
टेस्टलेस. <laughs>
नाही, टेस्ट राहते थोडीशी.
बदामला थोडी राहते, अक्रोटला तर काहीच नाही राहत.
असं गोडसर पण असं. अक्रोड पण लागते कामाचे किती आहे बेटा.
तू छिलटे काढते ना. गौरवने बादामचे पूर्ण छिलटे काढून दिले आहे.
चिलाची जास्त चिलाची जास्त हवं आहे आपल्याला.
तर काहीच अजूनपर्यंत थंडी काही गेलेली नाही आहे, कारण आज आभाळ आभाळ आहे, ऊन आलेलं नाही आहे. तर इकडे आता आंघोळीचं पाणी ठेवलेलं आहे. सोबतच सकाळी सकाळी थोडंसं भूक लागल्यासारखी वाटत होती म्हणून ॲपल खातं म्हटलं. आणि स्वयंपाकाची तयारी. तर आज बनवणार दाणे भात, म्हणजेच सोले भात, जो तुरीच्या दाणे टाकून बनवतात. आणि आता आम्ही या मंथमध्ये गावाला पण जाणार आहे. बघू आता कसं होतं. तर हे काम व्हायचं आहे म्हणून आम्ही थांबलो होतो. तर या महिन्यात होऊन जाईल का हे काम, करण का हे लोक? हे एकदाचं करूनच जाऊ म्हटलं म्हणजे कसं असतं ना, मग ते आणखी परत ते आपण तिकडे गेल्यावर फोन येईल म्हणून मग. तर हे काम व्हायचं आहे म्हणून आम्ही थांबलो आहे. सो बघू आता किती वेळ लावतात हे लोक तर, कारण यांचं काही खरं नाही आहे किती वेळ घेईल तर. चलो पटापट आता मी माझे कामं आवरून घेते. आणि सोबतच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. हे वर्ष, या वर्षात जे येणारे व्लॉग आहेत ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे. So keep watching and subscribe नक्की करा, म्हणजेच तुम्हाला येणारे व्लॉग कळेल की काय आहे काय नाही व्लॉगमध्ये. सोबतच नोटिफिकेशन प्रेस नक्की करा, म्हणजेच अपडेट मिळेल तुम्हाला व्लॉग अपलोड झाला चॅनलवर याचं. आणि गौरवचं इकडे ऑफिस सुरू आहे.
गौरव बसलेला थंडीने अकडून. तर असं आहे. आता तुम्ही म्हणा ना हा खाली का बसतो ऑफिस करायला, तर आमच्याकडे टेबल आणि टेबल नाही आहे, म्हणजे सेटअप नाही आहे जसं पाहिजे तसं ऑफिस करायला, म्हणून तो तसा बसतो आहे. आणि त्याला म्हटलं कार्पेट टाकून घे, खूप थंड आहे फ्लोअर. सो चलो बोलते पुढे. आणि गाईज माझा अवतार खूपच भयंकर दिसत आहे, कारण तब्येत ठीक नाही एवढ्यात, ताप वगैरे आहे आणि स्किन पण खूप डॅमेज झालेली दिसते, कारण एवढ्या स्किन रुटीन वगैरे करणं सगळं बंद केलं मी, कारण जेव्हा तब्येत ठीक नसते तेव्हा काहीच करायची इच्छा नाही होत. पण आज ठरवलं की नाही, असं झोपून झोपून किंवा पडून राहणार तर जास्त बिमार होणार, म्हणून मी डिसाईड केलं की नाही आता आपण वेकअप. आता मस्त छान फ्रेश वगैरे होतं. आज आज थोडा रील शूट करायचे आहे मला, आणि सोबतच I think तरी इंस्टाग्रामवर मी एक पण आता पोस्ट वगैरे रील्स काहीच अपलोड नाही केलं आहे.
बाकी और कुछ डाउट था वैसे आपको? क्या प्रोडक्ट सर आप? ठीक है जी, चलेगा, thank you so much.
Done. म्हणजे खाणार दोघं आहे, दाखवणार एकटी, तर मग म्हणून जान्हवी किती सेल्फिश आहे, गौरवला देत नाही आहे.
त्याचे वॅक्स म्हणजे काही साधे सुधे थोडी आहे ते.
तुम्ही पण ॲपल खात असेल तर चिरटं नका खाऊ. तर गाईज आज फायनली मुहूर्त निघाला आहे हे काम करायचं. <laughs> रोज काही ना काही चालू राहते. आज करून परत उद्या करणार, म्हणजे आजही थोडंसं फार बाकी राहणारच. तर आता काय करणार आहे, पुटिंग पुटिंग आणि याला घासून ते व्हाईट कलरचं लावणार आहे आज, उद्या पेंट. तर आज आणि उद्या दोन दिवस हे काम चालणार आहे. तर आता परत आले होते ते, ते बोलले की आता येऊन हे करतो आम्ही, म्हणून परत मला हॉल म्हणजे बेडरूममधला पसारा थोडा इकडे तिकडे करायला लागला, जिथे जिथे आहे तिथे तिथे ते करेल काम. आणि मी माझा स्वयंपाक करत आहे, गौरवचं ऑफिस सुरू आहे इकडे पण हॉलमध्ये, आणि सोबतच किचनचं पण काम करायचं आहे. एकदा तर फायनली हे काम करून घेऊ म्हटलं, कारण मग बरेचसे कामं आम्हाला फ्लॅटचे करायचे आहे, जे की आम्ही थांबलो आहे या गोष्टीमुळे. हे झालं एकदाचं की म्हटलं मग आपण पुढची स्टेप म्हणजे आपलं जे बाकीचे कामं करायचे, आपल्याला जसं कलरिंग वगैरे जे काही एक्स्ट्राचे कामं घरामध्ये करायचे ते करायचे होते, हे झाल्यावर करू म्हणून असा डिसिजन घेतला होता. पण ह्या लोकांनीच दोन महिने लावले <laughs> एवढ्या छोट्याशा कामाला. तर ठीक आहे, काय हरकत नाही, आज येतो म्हटलं, फायनली मुहूर्त निघाला त्यांचा. तर आज आणि उद्या पूर्ण फायनल कंप्लीट होऊन जाईल, कंप्लीट होऊन जाईल ना? हां. तर चला, गौरवचं तर आज ऑफिस आहे, कारण सुट्टी नाही आहे आणि सुट्टीचा दिवसचा वेट करतो म्हटलं तर खूप जास्त वेळ होईल, कारण कसं आहे ना, सुट्टीचा वेट केला की सुट्टी पूर्ण आमची त्यामध्ये चालली जाते. म्हणून मग म्हटलं आजच करा, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा. इकडलं आता पहिला हात लावलेला आहे, म्हणजे पहिला एक हात दिलेला आहे आणि आता दुसरा हात देत आहे, तर त्याच्यासाठी काम सुरू आहे. सबसे पहले किया था उन्होंने, वो जो कोई तो भी थे, तो उन्होंने मतलब अच्छा ही नहीं करके दिया, फिर से वही प्रॉब्लम हो गया था.
वो आएगा ही. ये जो क्रैक का है ना, बहुत कम सक्सेस होने वाला काम है इसमें.
हाँ.
हाँ, ये जिप्सम है ना, क्रैक वगैरह आएंगी.
अच्छा. हाँ.
अगर इस बार आती है ना तो आप
कैसे ना हम पेंटिंग करने के लिए उसी वजह से रुके हैं, क्योंकि ये प्रॉब्लम होती ना फिर बार बार.
ये प्रॉब्लम आएंगे तो आप अभी मत करवाना. जो क्रैक रहती ना मिनिमम छोटी मोटी, उसको रहने देना, उसको फोड़ेंगे तो बड़ी होते जाएंगी वो क्रैक.
हाँ हाँ.
उसको छेड़े तो बाजू से उसको बाजू से आती है.
अच्छा.
उसको जैसा आती ना रहने देना. अगर ज़्यादा बढ़ती ना, ज़्यादा बढ़ेंगी तब फोड़ने का और फिर पेंट कराने का डायरेक्ट.
ओके. हाँ. हाँ.
अगर एक बार ये हो गया ना तो पुट्टी का वगैरह करा के पेंट करा लेने का, तो एक ही बार में पूरा काम हो
हाँ.
स्मार्ट बन जा रहे
जाएगा वो.
ओके.
तो अभी आप थोड़ा थोड़ा ऐसा करोगे ना
भाई एकदम स्मार्ट है.
हाँ.
चलो चलो, अभी अभी no excuses.
तो एक दिन काम का भी नहीं रहेगा.
Two thousand years later.
तर गाईज आत्ता ऑफिस झालं आहे आणि आज ते सांगितलं काम करायचं होतं, तर फायनली एवढ्या दिवसानंतर सब फिक्स झालं आहे. काळे भेरे इकडे वाकडे तुम्हाला काहीच दिसणार नाही आहे. सब सब फिक्स केलं इथून, हे सगळं फिक्स केलं, हे जे होतं हे सगळं फिक्स केलं इथून. इथे होती पट्टी, इथे होती पट्टी आणि हे इथे केलं आहे, पण हे फिनिश होऊन जाईल, थोडंसंच बाकी आहे काम. आणि हे इकडेचे इकडे कंप्लीट झालेलं आहे, फिनिशिंग बाकी आहे थोडीशी.
कंप्लीट झालंय ना?
आणि इकडे मॅडम
उद्या कलर करणार, त्या कलर.
कानाला पांघरून घेऊन बसले आहे,
जाम थंडी वाटते.
थंडी वाजून राहिली आहे.
उद्या कलर करणार ना?
हो, कलर संडेचा, संडे उद्याचा I think.
तर उद्या सकाळी येणार बोलले ते.
हां,
आम्ही आठ वाजताच येतो बोलले, पण तुम्ही किती वाजता उठता?
काय गोष्ट करते?
मी म्हटलं नऊ जवळपास उठतो म्हटलं. तर ठीक आहे म्हणे, साडेनऊ वाजता येतो म्हणे.
ठीक आहे, उद्याचे सकाळी हिला बोलले की सकाळीच येतो म्हणून, तर बघू आता किती वाजेपर्यंत येतो म्हणे.
तुम्ही उठा त्या वेळेत म्हणे.
ठीक आहे, आम्ही मी तर साडेसात वाजताच उठतो. तर उठल्या उठल्या मी साफसूफ काय करायचं आहे,
हाच पसारा थोडा उठून बेडवर ठेवून द्यायचा.
पेंट मारायचं करा.
हा, तर तो म्हणे पूर्ण पसारा उचला म्हणते.
बरं ठीक आहे, तर हा इकडला पसारा उचला लागणार आहे आम्हाला आणि बघू फिनिशिंग एकदा झालं घासणार आहे.
उद्या घासणार आहे ते. तर मग काय बोलले की पूर्ण धूळ जाईल म्हणून पसारा उचला म्हणतो.
ओ शिट, पुन्हा घासघासाही होईल, कारण की ते लेवलमध्ये आणला लागेल ना, ते असं पेंट होईल ना.
तर घाण दिसन ते असं जर.
तर गाईज
काही नाही, तो पसारा बेडवर ठेवून द्यायला लागेल.
तो पसारा मी बेडवर ठेवून देऊ. हे हे सरकवायचंच आहे तसंही. ठीक आहे, तर आता बोलवतो मी बाहेरून भरीत, भरीतच बोलू ना?
हो भरीत बोलव, मी गरम पोळ्या बनवते.
ठीक आहे, तर भरीत बोलवतो.
माझी पाठ पण जाम दुखते.
आणि आज स्वयंपाक करायची इच्छा नाही आहे, मस्त भरीत आणि एक भाकर बोलू,
आणि तसे पण भाजीचं काय, हो एक माझ्यासाठी भाकर,
एक भाकर बोलवतो, भरीत बोलवतो आणि मस्तपैकी झणझणीत जेवण करू. ठीक आहे, आत्ताच ऑफिस झालं आहे
भाजीचं पण काही नाही आहे ते.
आणि भाजीचं नाही आहे म्हणून. आणि काल गेलो होतो, हे एवढी टोकरी कितीची असेल गाईज? हे पाचशे रुपयाची टोकरी आहे एवढी मोठी फ्रूटची. याच्यात केळं, संत्रं, मोसंबी, अद्रक, लसूण, कांदा सगळंच आहे. काल या पोट्टीसाठी घेऊन आलो होतो, पण याने खाल्लं काहीच नाही, ऐकायला तयार नाही, खा खा म्हटलं तर.
काल खाल्लं, आज खाल्लं, काल मोसंबी खाल्ला, आज केळ खाल्ला, काल केळ खाल्ला.
पण जेव्हा आता खाल्लं खाल्लं का केळं?
नाही आता रात्री.
मग कधी खाशील तर? आता नको, रात्री नको. गाईज जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मी हेच सांगणार आहे की पुढचे ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि
येस,
काही चांगल्या गोष्टी ऐकायला भेटेल तुम्हाला. तर गाईज ग्ला ब्लॉग सबस्क्राईब करा, ठीक आहे,
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा ब्लॉग्स, ठीक आहे.
सबस्क्राईब सबस्क्राईब.
चला आता मी धोपटी <laughs> धोपटी बेलना उचलतो, धोपटी बेलना आपल्या तिकडे उचलून ऑर्डर टाकतो आणि मग बोलतो गाईज, ठीक आहे.
One hour later.
So guys, थोडा वेळ झाला, मस्तपैकी गरमागरम चपात्या बनवल्या आहे आणि आता गौरवनी भरीत ऑर्डर टाकलेला आहे आणि एक भाकर. मस्तपैकी आता एखादी सिरीज लावते छान ॲक्शनवाली आणि बघता बघता जेवण करतो. तर गौरव गेला खाली. गौरव यासाठी गेला कारण आता माझ्यासमोर एक ताई आहे, म्हणजे ताई नाही दीपाली, जी आपल्या म्हणजे माझ्याच एजची आहे, सो ती राहते. तर तिला दिसलं की मी लिंबाचं लोणचं बनवलेलं आणि माझी भरणी खिडकीमध्ये असते, ती दिसली, तर तिला लोणचं खूप आवडते म्हणून मम्मी ना माझ्याकडे फणसाचं, लिंबाचं आणि आंब्याचं जे तिन्ही लोणचे होते ते तिन्ही लोणचे तिला दिले. तर गौरव तेच तिला म्हणजे तिच्या हजबंडला नेऊन द्यायला गेला आहे. तर ती या बिल्डिंगमध्ये राहते आणि मी या बिल्डिंग, आमचं समोरासमोरच फ्लॅट आहे सातव्या फ्लोअरवर. सो म्हणून आम्ही इथूनच कनेक्शन करतो, इथूनच बोलतो आणि आता नंबर पण घेतला आहे. तर म्हटलं चला तिला आवडतं आहे आणि ऑलमोस्ट मी जास्तीचंच लोणचं बनवते. म्हणजे कसं द तुम्हाला माहिती आहे, जसं ब्लॉग तुम्ही डेली बघता तर मी वर्षभराचं लोणचं बनवते आणि लोणचं अजूनही बाकी आहे. तर आता परत नवीन लोणचं बनवायला वेळ आलेली आहे, तरी पण लोणचं संपलं नाही आणि एकदम फ्रेश आहे कारण फ्रीजमध्ये ठेवते तर. सो म्हटलं चला, तर तिने तिचे जे हजबंड आहे ते दादा त्यांना खाली पाठवलं आहे, म्हणून मग मी इकडून गौरवला पाठवलं, तर तो घेऊन गेला आहे खाली. आता गौरव येईलच.
The next day.
अच्छा, नाईट ड्युटी चालू आहे.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आता मलाही बरं वाटतं आहे, कारण लास्ट टाईम तुम्ही बघितलं असेल मला बरं नव्हतं. आणि आज वातावरण एवढं ढगाळ आहे, ऊन यायचे काहीच चान्सेस नाही आणि एवढ्यात कंटिन्युअसली तसंच होऊन राहिलं आहे. दोन तीन दिवस झालं आहे आभाळ एकदम भरून आहे, म्हणजे असं पावसाळ्यासारखं वातावरण झालेलं आहे आणि थंडी एवढी वाढत आहे. त्यात पहिले तर किचनचं पूर्ण टोटली केलेलं आहे, पण इथे थोडा एक असं पॅच आहे. तर ते कसं आता नवीन काम आणि जुनं काम याच्यामध्ये थोडंसं तेवढं अंतर दिसणारच. तर तो पॅच दिसतो आहे, जुना आहे, तर तो एवढा नाही दिसत आहे जेवढा कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. सो इथलं किचनचं पूर्ण काम केलेलं आहे. सोबतच इथे पण होतं जे टी व्हीच्या वरती, तर हे सुद्धा केलं आहे आणि या साईडचं सुद्धा पूर्ण कंप्लीट झालेलं आहे ऑलमोस्ट.
असं फक्त
किचनचं पण सुद्धा कंप्लीट झालं आहे आणि एवढा सारा पसारा मला लावलू करायला लागला काल, जाम थकली आहे मी. आणि इतके कामं निघाले काल की लिटरली सांगते ना, भयंकर. म्हणजे इतकं क्लिनिंग करायला लागलं डिटेलमध्ये, पूर्ण ते डस्ट उडलेली पूर्ण क्लीन करायला लागली, इवन सगळी साफसफाई केली आणि थोडेफार कामं बाकी आहे अजून, तर ते आता करून घेईल. आज गौरवला सुट्टी होती पण कॅन्सल झाली त्याची वेळेवर, कारण तुम्हाला तर माहिती आहे प्रायव्हेट सेक्टरमध्ये कसं असतं. <laughs> तर उद्याला सुट्टी पॉस्टपोन झालेली आहे त्याची आणि त्यामुळेच परत मला काही भाजीचं वगैरे पण आणायचं होतं, पण आता उद्या गौरवच्या हाताने बाहेरून बोलून घेईल. या थंडीच्या वातावरणात तर बिलकुल बाहेर जायची इच्छा नाही होत आहे, खूप भयंकर थंड वातावरण आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे उद्या चौदा तारीख आहे आणि उद्या संक्रांत आहे. तर संक्रांत स्पेशल काही विशेष करणार नाही आहे मी, कारण इथे काही कोणाला वाण वाणाला बोलवण्याजोगतं कोणी आहे नाही, त्यामुळे वाणाचा प्रोग्राम नाही करणार आहे. तर असंच देवाची पूजा वगैरे तेच जे संक्रांतीला करतात ते सगळं करून घेईल म्हटलं. आणि गौरव बोलला तिळाचे लाडू न बनवता शेंगदाण्याचे बनव, कारण मला शेंगदाण्याचे लाडू खायची इच्छा होते. तर आज बघते मी. आणि तुम्हाला जेही काही रेसिपीज वगैरे लागत असेल तर चॅनलवर मी टाकते सेपरेट, ते सुद्धा बघा. सोबतच मिनी ब्लॉग पण टाकत असते मी गाईज, ते पण बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच आपले आता अडीच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे आणि आम्ही डिसाईड केलं आहे की व्हर्टिकल लाईव्ह जायचं यूट्यूबला. बघू आता, त्याच्या त्यासाठी तर मी आधी पोस्ट टाकणारच, व्हर्टिकल लाईव्ह जाणार यासाठी. बघू आता काय होतं तर. आणि गावाला पण जायचं आहे या महिन्यामध्ये, थोडं काम आहे.
आठ नंबर तुम्हाला.
तर बघू आता कधीपर्यंत जाणं होतं तर.
आणि ॲड्रेस सेम राहील ना आपला, श्रीराम हॉस्पिटल?
आणि परत ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे जानेवारी म्हटलं तर चार वर्ष फायनली या म्हणजे या वर्षात या महिन्यात चार चार वर्ष कंप्लीट होईल लग्नाला.
तुम्हाला लिंक बस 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 मी लिंक ओपन करायची आणि ऑर्डर प्लेस करायचं.
कधी असं पाहता पाहता चार वर्ष निघून गेले. आता असा विचार करतो तर वाटतं की अरे चार वर्ष निघून गेले लग्नाला, म्हणजे वाटतच नाही, विश्वासच नाही बसत.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणखी काही डाऊट अभिषेक सर तुम्हाला?
थोडे अप्स अँड डाऊन होते.
ठीक आहे, चालेल चालेल.
स्टार्टिंगला तर खूपच जास्त होते, म्हणजे तीन वर्ष तर आम्ही म्हणजे ते आम्हालाच माहिती आहे आमचे दिवस कसे गेले.
मी तुम्हाला लिंक पाठवतो. चॅट जी पी टीला तो पण ऑर्डर कन्फर्मेशन कंप्लीट करते
आणि त्यात कोरोना, ते सगळी लाईफ.
काही पण डाऊट वगैरे
इवन सांगते ना, रिअल फॅक्ट सांगते, गौरवचा जॉबसुद्धा गेलेला होता त्या सिच्युएशनमध्ये. तसं जॉब जाण्याचं कारण हे होतं की आम्हाला दोघांनाही कोरोना झाला होता आणि आम्हाला नाईलाजाने घरी जावं लागलं होतं. तर फार सिच्युएशन गंभीर होती, म्हणजे म्हणजे एक्सप्लेन पण नाही करू शकत. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की आता कुठलाही जॉब बघायचा तर वर्क फ्रॉम होम बघायचा, कारण ऑफिस बघण्यात काही अर्थ नाही, म्हणजे कुठेही बसून आपण आरामात ऑफिस करू शकतो. म्हणून तेव्हापासून हा जो जो जॉब आहे गौरवचा, हा मुंबईची कंपनी आणि इतका छान जॉब आहे, सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे मग आम्ही आता जॉब चेंज करायचा विचार करत नाही आहे सध्या तरी. असं आहे. तर तीन वर्ष कशी निघून गेले माहीत नाही पडलं. आणि हे लास्ट इयर थोडंसं चांगलं गेलं, कारण आम्ही स्वतःहून डिसाईड केलं होतं की कितीही लाईफमध्ये अडचणी आल्या आणि काहीही प्रॉब्लेम झाले तर आता आपण आपली लाईफ आपल्या पद्धतीने जगायची. सो आम्ही लास्ट इयरपासून डिसाईड केलं, जेव्हापासून यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं तर खरं सांगते ना, तेव्हापासून एक जिद्द तयार केली स्वतःमध्ये की नाही, कोई किसी का नाही, आपलं आपल्याला बघावं लागतं आणि आपण डिसाईड करायचं काय करायचं. त्या प त्या दिवसपासून आम्ही कमर कसली या गोष्टीसाठी की नाही, आपली लाईफ आहे, आपण बघायचं, आता कोणाला इंटरफेअर करू द्यायचं नाही आणि कोणाशी घेणं पण ठेवायचं नाही जास्त. कारण लोक किती काही म्हटलं तरी समोर जे दाखवतात ते नसतातच आपल्या बॅकला. आपलं नेहमी चांगलं होतं, कारण कधी कोणाच्या म्हटल्याने आपलं काही कधीच वाईट नसतं होत. आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला तर माहिती आहे, स्वामींचा एवढा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी की आपल्याला स्वामींनी कुठे कुठे नाही जपलेलं आहे. म्हणजे स्वामी आपले बिलकुल सदैव सावलीसारखे पाठीशी आहे. त्यामुळे मला तर टेन्शन नाही आहे बाबा, माझं सगळं मी स्वामींवर सोडलेलं आहे. सगळे अख्खे डिसिजन, अख्खी लाईफ, ज्या वेळेस जी गोष्ट स्वामी देईल ना ती गोष्ट एक्से एक्सेप्टेड, कारण स्वामीच ते सगळं करतात.
वो मतलब आपका इचिंग, आपका जो इचिंग हो रही है वो कब से हो रही है, आपने बताया चार पाँच दिन से हो रही है, ठीक है.
आणि त्यांनी मला खूप सांगते ना नाईंटी नाईन प्रॉब्लेममध्ये सॉल्व सोल्युशन सॉल्व केले, म्हणजे सोल्युशन दिलेलं आहे आणि नाईंटी नाईन प्रॉब्लेम माझ्या सॉल्व केलेला आहे नेहमी.
तो आपने कुछ दूसरा प्रोडक्ट वगैरह लगाया था?
त्यामुळे स्वामी इतकं काहीच नाही आहे माझ्या लाईफमध्ये.
एक मिनट. आपने मुझे ये बताइए कि इचिंग जो होती है वो बहुत ज़्यादा होती है सीवियर कि हल्की
आणि आम्ही नेहमी असं फील करतो की घरात आम्ही दोघं लोकं नाही आहे, तीन लोकं आहे. तर आम्ही स्वामींना आमच्या फॅमिली मेंबरमध्ये ॲड करतो. आणि आम्ही खरं सांगतो ना, खूप श्रद्धा आहे आमची स्वामींवर.
विश्वास आहे की स्वामी सगळं बरोबर करेल वेळेसोबत. आणि तुमचा तर सपोर्ट आहेच गाईज. बरेचसे आपल्या चॅनलवर म्हणजे बघा, जर्नी झिरोपासून स्टार्ट केली होती यूट्यूबची, आज अडीच हजारापर्यंत आलेली आहे. खूप छान वाटते. कितीतरी लोक असे जुळलेले आहे, अननोन आहे, ठीक आहे, मान्य आहे, खूप दूरदूरचे लोक जुळलेले आहे आपल्या चॅनलवर आणि छान वाटतं, खूप छान वाटतं. पण थोडा रिस्पॉन्स पाहिजे होता, म्हणजे कमेंट्स वगैरे, म्हणजे थोडं कनेक्टिव्हिटी वाढतात आणि आपल्याला पण कळतं की किती लोकं आपले ब्लॉग बघतात वगैरे. सो ते पण लवकरच होईल. तर चलो नाश्ताचं बनवून घेते, गौरवला भूक लागली असेल. चहा तर आमचा आत्ताच झालेला आहे. आणि मॉर्निंग रुटीनमध्ये मी आता ड्रायफ्रूट्स रेग्युलर घेतलेले आहे घेते आहे सोक केलेले. कारण काय होतं ना, दोन दिवस झाले रात्री गौरव सोक करून ठेवतो पाण्यामध्ये, पण सकाळी मला घ्यायचा कंटाळा येतो. रोज रोज एकच काम करणं म्हणजे खूप कंटाळवाणं वाटतं. पण नाही म्हटलं, तो माझ्यासाठी एवढं करतो आहे तर आपण पण तेवढं एफर्ट्स द्यायला पाहिजे. तर मोबाईल फुल झालेला आहे आणि मला आता माझे कामं करणं गरजेचं आहे. मी पटापट माझे कामं आवरून घेते आणि तोपर्यंत माझा डेटा ट्रान्सफर करून बोलते मग गाईज पुढे. गौरवचा आता सध्या तरी ऑफिस सुरू आहे, गौरव नंतर बोलेलच व्लॉगमध्ये.